बाहेरून आल्याच्या नंतर ना अगदी पटक्यान खिचडी कशी बनवायची ती बघणार आहोत. कधी कधी काय होतं, खूप वेळ दमल्यागत होतं, तर सगळा स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो. मग अशीच झटकीपट दहा मिनिटातच तयार होणारी अशी ही खिचडी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बघूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला तीन कप तांदूळ घ्यायचे आहेत. ही खिचडी तुम्ही राशनच्या तांदळामध्ये बनवली तरी चालेल. तीन कप तांदूळ घेतल्याच्या नंतर ना पाव वाटी मूग डाळ घ्यायची आहे, तर पाव वाटीला कमी मसूर डाळ घ्यायची आहे. मी तर दोन डाळीचा वापर करते. तुम्हाला जर इथं एक्स्ट्रा डाळ हवी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही घेऊ शकता. तूर डाळ घेतला तरी चालेल. हे आपल्याला दोन ते तीन पाण्याने एकदम हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ धुवून झाल्याच्या नंतर ना साईडला ठेवूया.
नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञाज मेजवानीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अशाच छान छान रेसिपीसाठी प्रज्ञाज मेजवानीला जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
थोड्याशा भाज्या घ्यायच्या आहेत. भाज्यामध्ये मी इथं घेतलेला आहे फ्लावर, दोन बटाटा, मटर, गाजर, फरसबी घेतलेली आहे. शिमला मिरची किंवा तुम्हाला जी आवडेल ती भाजी तुम्ही ह्याच्यात घेतलात तरी चालेल. भाजी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. कुकर तापल्याच्या नंतर पाच ते सहा चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर ना एक चम्मच त्याच्यामध्ये मोहरी घ्यायची, एक चम्मच जिरा घ्यायचा आहे. जिरं चांगलं तडतडल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे कढीपत्त्याचे तुकडे घ्यायचे आहेत. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर ना मीडियम आकाराचे दोन कांदे कापून घेतलेले होते. तुमच्या आवडीनुसार बारीक उभे कट केला तरी चालेल. दोन कांदे चांगला फ्राय झाल्याच्या नंतर ना की त्याच्यामध्ये एक चम्मच आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ते घालून पाच मिनिटं चांगले एकजीव करून घेऊया. आणि मोठा एक टमाटा कापलेला आहे. जर तुमच्याकडे मोठा नसेल तर मीडियम दोन टमाटे घेतले तरी चालेल. फ्राय करून घ्यायचं आहे. सगळे हे आपल्याला गुलाबी कलर येऊपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या आपण भाज्या धुवून ठेवल्या होत्या त्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहे. एक दहा मिनिटं चांगल्या तेलामध्ये छानसे परतून घ्यायचे. परतून झालेला आहे. साधारण मी पाच ते सात मिनिटं त्याला परतून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये पाव चम्मच हळद घेतलेले आहे आणि एक चम्मच लाल तिखट घेतलेले आहे घरची. त्यातच लगेचच एक चम्मच मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकलात तरी चालेल. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्याच्या नंतर ना जे आपण तांदूळ डाळ धुवून ठेवली होती ती आपल्याला घालून घ्यायची आहे. तांदूळ आपल्या धुतल्यामुळे ते मऊ झालेले आहेत. हलक्या हलक्या हाताने आपल्याला फक्त त्याला फिरवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता पाण्याचं प्रमाण कसं बघायचं आपण, तीन वाटी मी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. तर टोटल आपण चार साडेचार वाटी आपलं तांदूळ झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला साडेचार ला सात वाटी पाणी घालायचं आहे. नंतर एक पाच मिनिटं चांगला हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर चिरून टाकायची आहे. आणि धना पावडर मी विसरली होते, त्याच्यामुळं धना पावडर मी ह्याच्यामध्ये वरतून टाकते, तर तुम्ही मसाल्यामध्येच टाका.
दोन चमच धना पावडर चांगला मिक्स करून घेणार आहे आता हे सगळं. आणि साधारण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. साधारण तीन शिट्ट्या करून घ्यायचा आहे. तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर कुकर चांगलापणे थंड करून घ्यायचा. त्याच्यानंतर ना आपण कुकरचं झाकण ओपन करायचंय. बघा कुठेही पाणी नाही, कुठेही चिपचिपपणा नाही, अगदी मोकळासर भात आपला शिजलेला आहे. तयार झालेली आहे खिचडी आपली. दहा मिनिटात कमी साहित्यात चविष्ट अशी खिचडी म्हणजे मसाले भात आपला तयार झालेला आहे. तर ह्याला मी आता बटाटे भजीनी थोडंसं गार्निश करून घेते. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान recipe सोबत pradnya's mejwani चॅनलवरती. Thank you so much.